नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, आपल्यातील बरेच जण स्वामींची सेवा अगदी मनापासून करत असतात आणि त्याचबरोबर या सेवेमध्ये स्वामींचं पारायण, स्वामींचा नामजप आणि इतर अनेक गोष्टी केल्या जातात. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीनं केलेलं आहे स्वामींच्या सेवेचं फळ आपल्या बऱ्याच जणांना स्वामी देत असतात आणि त्यांच्यावर आलेल्या प्रत्येक संकटातून त्यांची सुटका ते करत असतात. स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं स्वामींनी आपल्या अनेक भक्तांना वेगवेगळ्या संकटातून बाहेर काढलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये असलेली इच्छा पूर्ण केलेली असे अनेक अनुभव स्वामींच्या प्रचिती आपण वाचत असतो, ऐकत असतो. तर मग मित्रांनो, असाच एक स्वामी समर्थांच्या भक्ताचा भयानक असा अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा अनुभव खूपच भयानक आहे. तर हा अनुभव शेगाव येथील पूजा राणे यांचा आहे. तर त्या ताई आपल्याला आलेला अनुभव आपल्याला सांगत असताना म्हणतात की नमस्कार, श्री swami samarth. मी शेगाव येथे राहते आणि माझी आई खूप दिवसांपासून स्वामी सेवा करत होती. म्हणजेच माझी आई खूप दिवसांपासून स्वामींची भक्त होती. तिच्या बाजूला बसून मीही स्वामींची सेवा मन लावून ऐकत असे किंवा अनेकदा स्वामींचा नामजप देखील करत असे. तर अशाच पद्धतीनं आमच्या घरामध्ये मी आणि आई स्वामींची सेवा कायमच करत असतो. आणि आमच्या घरामध्ये आई वडील, मी, माझा एक मोठा भाऊ आणि एक लहान बहीण अगदी आनंदानं राहत होतो. आणि थोड्या दिवसानंतर मीही स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी स्वामींची सेवा शिकले, स्वामींची सगळी सेवा करायला सुरुवात केली, तेव्हा आई थोडी स्वामी सेवेतून दूर झाली. म्हणजे तिनं सर्व काही माझ्यावर सोपवलं. आणि आमच्या घरामध्ये एक स्वामींची मूर्ती होती, स्वामींचं पारायणाचं पुस्तक आणि जपमाळ अशा सर्व गोष्टी होत्या. त्यानंतर आता ते सर्व माझ्याकडे आलं. मीही स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि थोड्या दिवसानंतर माझ्या मनात आलं की आता आपण स्वामींचं पारायण करायला हवं. आणि त्यानंतर गुरुवारचा दिवस पाहून मी स्वामींचं पारायण करायला सुरुवात केली. त्यानंतर जेव्हा माझं पाचवं पारायण आलं तेव्हा अचानकपणे माझ्या आईची तब्येत बिघडली आणि माझी आई मला सोडून गेली. म्हणजेच चालता बोलता माझी आई अचानक हृदयविकारानं मृत्यू पावली आणि मला सोडून गेली. आणि आईच्या अशा अचानक जाण्यानं घरातील सर्व सदस्यांनाच धक्का बसला. आणि याच रागातून तू स्वामी सेवा करायला सुरुवात केलीस आणि म्हणून मी हे सर्व झालं असा माझा मोठा भाऊ आणि माझे वडील म्हणू लागले. आणि त्यांनी रागानं माझं हे सर्व स्वामी सेवेचं साहित्य घराबाहेर असणाऱ्या विहिरीमध्ये विसर्जित केलं. आणि तुझ्या या स्वामींमुळेच, तुझ्या या स्वामी सेवेमुळेच आज आपली आई आपल्याला सोडून गेली असं ते मला म्हणाले.
त्यानंतर इथून पुढे स्वामी सेवा करायची नाही असंही त्यांनी मला बजावून सांगितलं आणि त्यानंतर तिथून पुढे मी पारायणसुद्धा केलं नाही. त्यानंतर जेव्हा आईचा 13वा दिवस होता तेव्हा 13व्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व पाहुणे मंडळी आम्हाला निरोप देऊन आपापल्या घरी निघून गेले आणि त्यानंतर जो काही चमत्कार घडला तो पाहून तुम्हालाही विश्वास बसला नसता. त्याच दिवशी संध्याकाळच्या वेळी जेव्हा आम्ही तिन्ही मुलं एका भिंतीला पाठ लावून रडत बसलो होतो तेव्हा साक्षात आईनं आम्हाला दृष्टांत दिला आणि आमच्या तिघांच्याही समोर आईनं म्हटलं की तुम्ही रडत आहात, मी तुमच्या पाठीशी सदैव आहे आणि ज्या गोष्टी तुम्ही करणार आहात त्या नक्कीच घडणार आहे, त्यामध्ये आपण काहीही बदल करू शकत नाही, कुणाचंही आयुष्य आपण बदलू शकत नाही. आणि त्यानंतर ती अशी म्हणाली की स्वामींची सेवा बंद करू नका, मी त्यांच्या सेवेचं वचन घेतलं होतं आणि ते तुम्ही बंद केलं तर ते बंद करू नका. आणि जेव्हा तुमची माझ्यासोबत बोलण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर बसून माझ्याशी बोला, मला ते सर्व नक्कीच ऐकू येईल. अशी माझी आई त्या दिवशी तीन मुलांना दृष्टांत देऊन गेली आणि ते पाहिल्यानंतर आमचा कोणाचाही विश्वास बसला नाही. त्यानंतर आम्ही दुसऱ्याच दिवशीपासून स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं ज्यावेळी आईनं मला दृष्टांत दिला तिथून पुढे जेव्हाही आम्हाला आईची आठवण येत असे तेव्हा आम्ही स्वामींच्या समोर जाऊन आईला जे काही सांगायचे ते तिथे जाऊन सांगत होतो आणि तिथून तिथून पुढे स्वामींची ही सेवा अगदी सुरळीतपणे चालू राहिली. त्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये आमची आई गेल्यानंतरही आम्हाला आईनं कधीच काही कमी पडू दिलं नाही. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्हाला स्वामींचा अनुभव आला. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.